यही सब करने आए थे.
हम लोगों का मम्मी पापा जानते हैं, जो करना है कर लो, पुलिस के pass भेजना, पुलिस के पास भेजो.
इन दोनों के लफड़े पे मेरे को क्यों फंसा के रखा है? उठा ले रे बाबा, उठा ले.
हा सगळा लफडा बघून आम्ही बोललो,
काम कर, सरळ जा, राईट मार आणि भोसडा.
आणि आम्ही आमच्या ट्रेकला सुरुवात केली. हा बघा बघा, पोरगी बघा. अरे इकडे लक्ष द्या.
हा परकर जरा वरती करतो. परकर आता वरती गेलेला आहे. आता बूम. मध्ये पाणी गेलंय. मध्ये इथून इथून पाणी गेलंय, इथून इथून.
मोसम आयटम नसतानाच कसं काय मस्ताना होतंय याचं गणित लावत आम्ही ज्वालामुखी आणि खोल दरीच्या मध्ये चालत होतो. या आमच्या सरकटत्या चालीवर आम्हाला दुरून एक गाणे ऐकायला आले.
ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु.
चुप कर बे कुत्ते.
जिस राह पे तुम चल रहे हो बेटा,
उस राह पे चल के तुम अश्मयुग पहुंच जाओगे, ये तो गांधी जी ने बताया नहीं. वाघ भी काय इथे? येस, तुम्ही बरोबर ऐकले, वाघ बी आहेत का इथे? कारण की आमच्याकडे वाघ येतो आणि डायरेक्ट चावा घेतो. डायनासोरच्या पोराची सायकल बघून मी अति आनंदित झालो आणि माझ्या तोंडातून उद्गार निघाले.
ये गांव मेरा है और मैं इस गांव का जयकार जिगरे.
इतिहासकारांचं असं म्हणणं होतं की हे घर दोन ते अडीच लाख वर्ष जुनं असून ह्या घराच्या बाजूला असलेला हा गोटाही तेवढाच जुना आहे आणि त्याच्या बाजूला असलेल्या गुफेतच डायनासोरच्या आईंनी डायनासोरला जन्मलं होतं अशी त्यांची मान्यता होती.
पता लगा लिया, सब कुछ पता लगा लिया मैंने, अपने दिमाग का इस्तेमाल करके सब कुछ पता.
तर असं ऐतिहासिक घर आणि त्यासमोर असलेलं एवढं सुंदर पर्यावरण बघून मला तिथेच राहावं असं वाटलं. पण घरातून आवाज आला.
लेकरू आहे घरात, स्वयंपाक पाणी करायचं, एखादी भाकर लक्ष देत ना, नुसता आपला फरा आणि टारा टारा वाऱ्यावर बोलती का मी?
फुल मॅटर चालू आहे ना घरात? हे ऐकून आम्ही लगेच तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण मागून लगेच आवाज आला. ते ऐकून मी सरळ समर्पण केलं.
धन्यवाद, बस आमची जिरली.
It was at this moment that he knew. He fucked up.
तुमको क्या लगा, गिर जाएगा मैं?
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ.
आता मी सुंदर दृश्य तर नाही, असं सुंदरच झालो असतो. कुत्र मुतलेल्या मशरूमाचा आढावा घेत, बारा गावचं पाणी पियत, आमच्या पूर्वजांच्या चिराचं दर्शन घेऊन आम्ही अखेरकार स्वर्गाच्या दारावर पोहोचलो.
स्वर्गाचे प्रवेशद्वार, तिथून आपण प्रवेश करत आहोत आणि हा आहे
دندن لي وطبل طب طب طبني.
वरती पोहोचताच आमच्या दादांनी विचारलं,
कोणी काय पेटवलंय रे?
बावळाटा तू काय ते आकलीचा नाही पत्ता ना आलाय डोंगराव दत्ता.
एक केवळ अर्धा पंधरा मिनिटाच्या ट्रेकवर आम्ही इथे आलोय दोघे आणि एवढं सुंदर आहे जे तुम्ही बघू शकता.
त्यामुळे एक कानाला खडा लावला की सगळं करायचं. त्या ओळीत ना की रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात सारा पाय माझा मोकळा. पाय आपला मोकळा असला पाहिजे.
डोंगर रांग हरिश्चंद्रगडापर्यंत जाते. तिकडे पाचशे किलो गर्दी असते. किती? पाचशे किलो. इथे कोणीच नाही, फक्त लोक गाया गुरं चरायला इथे घेऊन येतात. जर तुम्हाला लोकेशनची माहिती हवी असेल तर तुम्हाला माझा मित्र बनावं लागेल. त्याच्यामुळे
ये नजारा पाहून तुम घाबर सकते हो. डोंगर के ऊपर ढग उतर गए हैं. इस भाग में पाँच सौ किलोमीटर प्रति तास से वारे बहते हैं. ये वारे इतने बेकार है कि पतरे और कुतरे सब उड़ा के लेके जा सकते हैं. हमको भी थोड़ा सा बेसावध रहना होगा. आज भी पाऊस ने हमारा साथ नहीं
अंधार व्हायच्या आधी पळावं लागेल, नाही तर आमच्याकडे वाघोबा असतो आणि कुठं जातो डायरेक्ट सुट्टी देत नाही. उसके बाद वापस आएंगे, फिर वापस व्हिडिओ बनाऊंगा.
लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
एवढा पावसात भिजलो की गेलेल्या रेषा परत आल्यात.